एका तरुणाने आपल्या गावाच्या वाड्यात रात्र काढण्याचा निर्णय घेतला. पण त्या रात्री जे घडलं ते त्याच्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्या वाड्यात गेल्यावर लोक परत आले नाहीत. पण तो गेला आणि त्याने जे पाहिलं आणि त्याच्याबरोबर जे घडलं ते कथा स्वरूपात तुमच्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग पूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलवर Bhutanchya gavat. माझं नाव रोहन. मी पुण्यात एका I T कंपनीत काम करत होतो. मोठ्या शहरातलं धावपळीचं आयुष्य सोडून कधी एकदा गावी जाऊन निवांत वेळ घालवतो असं मला वाटत होतं. मी एका आठवड्याची सुट्टी काढून गावी जाण्याचा निर्णय घेतला. आमचं गाव पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर होतं. गावातल्या आजोळच्या जुन्या वाड्यात रात्र काढायची कल्पनाच रोमांचक वाटत होती. आमच्या वाड्याचा इतिहास जुना आणि गूढ होता. आजी सांगायची की त्या वाड्यात कधीकधी विचित्र गोष्टी घडायच्या. लहानपणी कधीकधी छतावर पावलांचे आवाज यायचे, तर कधी वाऱ्याने दारं आपटायची. पण मी कधी त्या गोष्टी गंभीरपणे घेतल्या नाहीत. गावात पोहोचल्यावर वाडा तसाच होता, जुना, मोठा आणि गूढ. गावातल्या लोकांनी मला वाड्यात एकटं राहायला जाऊ नकोस असं सांगितलं, पण मी त्यांचं बोलणं एवढं मनावर घेतलं नाही. मला या गोष्टींवर विश्वास नव्हता. पहिल्या रात्री वाड्याचा माहोल वेगळाच जाणवला. तिथलं वातावरण जेवढं शांत होतं तेवढंच भयानकही वाटत होतं. बाहेर सोसाट्याचा वारा वाहत होता आणि जुन्या झाडांच्या फांद्या एकमेकांवर आदळत होत्या. रात्री बारा वाजता मी झोपण्यासाठी तयारी करत होतो, तेव्हा वरच्या मजल्यावर कोणीतरी चालत असल्याचा आवाज मला आला. मला वाटलं गावातल्या मुलांनी मला घाबरवायचा प्रयत्न केला असेल. मी हातात काठी घेतली आणि वरच्या मजल्यावर गेलो. वरच्या मजल्यावर जाऊन पाहतो तर तिथे कोणीच नव्हतं. पण अचानक एका खोलीचं दार आपोआप बंद झालं. मी घाबरून मागे वळून पाहिलं. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मग मला लहानपणीच्या गोष्टी आठवल्या. आजी सांगायची की त्या खोलीत काहीतरी असतं, काहीतरी अस्वस्थ, काहीतरी अतर्क्य.
मी त्या खोलीचं दार उघडलं. आत धुळीनं भरलेलं जुनं फर्निचर होतं. एक मोठा आरसा होता आणि त्या आरशात मला काहीतरी विचित्र दिसलं. माझ्या मागे कुणीतरी उभं होतं. मी ताबडतोब मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. सकाळी मी गावातल्या म्हाताऱ्यांकडे गेलो आणि त्यांना झालेला प्रकार सांगितला. त्यांनी माझ्याकडे गंभीर नजरेनं पाहिलं आणि सांगितलं, तो वाडा शापित आहे. तिथे कधीच कुणाला सुख मिळालं नाही. मला माहीत होतं की काहीतरी विचित्र चाललं होतं, पण मला उत्तर हवं होतं. त्यांनी सांगितलं की तुमच्या पूर्वजांनी ज्यांच्याकडून तो वाडा विकत घेतला, त्या वाड्यात एक तरुणी राहत होती. तिचं नाव मानसी होतं. तिची प्रेमात फसगत झाली म्हणून तिने त्याच वाड्यात आत्महत्या केली. तेव्हापासून तिची आत्मा तिथे फिरत असते आणि जो कोणी त्या वाड्यात राहतो त्याला ती त्रास देते. मी गावकऱ्यांच्या सल्ल्यांकडे दुर्लक्ष करत रात्री पुन्हा वाड्यात परतलो. मी ठरवलं होतं की ते जे काही आहे ते मला स्वतः पाहायचं आहे. त्या रात्री अर्ध झोपेत असताना कोणीतरी माझ्या उशाशी उभं असल्याचा भास झाला. मी डोळे उघडले. पांढऱ्या साडीत एक बाई एकटक माझ्याकडे पाहत उभी होती. तिचे केस मोकळे होते आणि तिच्या डोळ्यात एक वेगळाच राग दिसत होता. मी किंचाळलो, पण माझा आवाज बाहेर पडला नाही. ती जवळ येत होती आणि मी हालचाल करू शकत नव्हतो. तेवढ्यात मी एका झटक्यात जागा झालो. खोलीत कोणीच नव्हतं, पण वातावरण जड झालं होतं. मी वाड्यातून बाहेर पळून गावात परतलो. गावकऱ्यांनी मला सांगितलं की तुझा जीव वाचणं म्हणजे तुझं भाग्य आहे. पण त्यांनी मला असा इशारा दिला की मी पुन्हा त्या वाड्याजवळ जाऊ नये. आज मी तुम्हाला त्या रात्रीचा जो अनुभव सांगितला आहे तो अनुभव खरा की स्वप्न हे मला अजूनही कळालेलं नाही. पण एक मात्र नक्की, त्या वाड्यात काहीतरी असतं, काहीतरी अस्वस्थ आणि ते कधीच कोणाला तिथं राहू देत नाही. कधी जर तुम्हाला जुन्या वाड्यांचा मोह झाला तर तिथे जाण्यापूर्वी दोनदा विचार करा, कारण काही गोष्टी आपल्याला फक्त पाहायला आवडतात, अनुभवायला नाही. अशा चित्तथरारक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.